लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडक कारवाई करून सेनगाव तालुक्यातील आडोळ येथील लाचखोर ग्रामसेवकावर कारवाई केली आहे. सदर प्रकरणातील आरोपी ग्रामसेवक मोहन जाधव यांनी तक्रारदाराच्या सिंचन विहिरीचे कुशल देयक व घरकुलाच्या देयकावर स्वाक्षरीसाठी 5,000च्या लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली असता आज दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता सेनगाव येथील ग्रामसेवक जाधव यांच्या रूमजवळ सापळा रचून ग्रामसेवक मोहन जाधव यांना 5,000ची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. तर या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेमुळे मात्र एकच खळबळ उडाली आहे.